गोपाळपूर जिल्हा परिषद गणामध्ये सुरुवातीला मात्र या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते, परंतु अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी मात्र व्यंकटराव भालके आणि हनुमंत पवार यांनी अर्ज माघारी घेतल्यानंतर भाजपच्या दुर्गाताई अंकुशराव यांना मात्र ही निवडणूक एकतर्फी असल्याचे वाटत होते. परंतु शिवसेनेच्या प्रियांका परांडे यांनी मात्र त्यांना आता तगडे आव्हान दिल्याचे दिसत आहे. परंतु या अगोदर 5 वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून सरजी उर्फ गोपाळ अंकुशराव यांनी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. त्या विकासाच्या जोरावरतीच दुर्गाताई अंकुशराव या आता नव्या उमेदीने उतरल्या आणि त्यांचा विजय मात्र निश्चित मानला जातो. परंतु शिवसेनेच्या असलेल्या प्रियांका परांडे यांनी देखील त्यांना तगडे आव्हान दिल्याचे दिसत आहे. आता भाजप विरुद्ध शिवसेना अशीच आता निवडणूक या गोपाळपूर गटामध्ये रंगत आहे. जरी वर भाजप व शिंदेची शिवसेना एकत्र असले तरी गोपाळपूर गटामध्ये मात्र एकमेकांच्या विरोधात आपले उमेदवार उभे केल्याचे दिसत आहे. त्यामुळे दुर्गा अंकुशराव या आपल्या पतीच्या केलेल्या विकासाच्या कामावरती पुन्हा एकदा निवडून येणार का प्रियांका परांडे त्यांना आव्हान देणार हे आता पाहणे गरजेचे आहे.